पहिला प्रश्न आहे, भारतात कोणत्या राज्यात रावणाची सर्वात मोठी मूर्ती आहे? A Goa, B Odisha, C Maharashtra, D Haryana. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, हरियाणा राज्यात. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त पोलीस स्टेशन आहेत? A Jammu Kashmir, B Tamil Nadu, C Bihar, D वरील सर्व. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तामिळनाडू राज्यात. पुढचा प्रश्न बघा, साप चावल्यानंतर कोणत्या झाडाची पाने गोड लागतात? ए तुळस, बी कारले, सी कडुलिंब, डी अडुसळा. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कडुलिंब. पुढचा प्रश्न बघा, गरम पाणी पिल्याने कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी मुतखडा, सी मूळव्याध, डी हार्ट अटॅक. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मूळव्याध. पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त हॉस्पिटल जगातील कोणत्या देशात आहेत? ए चीन, B Bharat, C Japan, D America. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, चीन देशात. पुढचा प्रश्न बघा, तांदळाचे पाणी पिल्यास कोणता त्रास बरा होतो? ए कॅन्सर, बी मुतखडा, सी ब्लड प्रेशर, डी दमा. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ब्लड प्रेशर हा आजार. पुढचा प्रश्न बघा, कोणते फळ खाल्ल्याने टक्कल पडणे पूर्ण थांबते? ए किवी, बी कलिंगड, सी पेरू, डी आवळा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आवळा खाल्ल्याने. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी येन हे कोणत्या देशाचे चलन आहे? A Japan, B Bharat, C America, D England. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, जपान देशाचे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या DM education या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे जनरल नॉलेज व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.